धामणगाव रेल्वे चांदूर रेल्वे मतदारसंघाचे माजी आमदार वीरेंद्र जगताप नेहमीच खोटी तक्रार करतात. हा व्यवसाय त्यांचा गेल्या 20 वर्षापासूनचा आहे, असे प्रखर वक्तव्य धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रताप अडसड यांनी पत्रकार परिषदेत केले. जगताप हे मागील निवडणूक हरले तरी स्वतःला आमदार समजून व्यवहार करतात. वीरेंद्र जगताप गेले 15 वर्ष आमदार असताना त्यांनी मतदारसंघात एकही उद्योग आणला नाही. मात्र भाजपचे वरिष्ठ नेता माजी आमदार अरुण अडसड यांनी श्री गजानन सहकारी सूतगिरणी स्थापना केली असता वीरेंद्र जगताप यांच्या पोटात दुखू लागले. जगताप यांनी 200 वर्षापासून सूतगिरणीच्या विरोधात खोटी तक्रार देणे सुरू केले. सूतगिरणीच्या माध्यमातून 250 पेक्षा जास्त शेतकऱ्यांचे मुले काम करतात. जगताप यांनी 18 वर्षापासून किती शेतकरी मुलांना नोकरी मिळवून दिली, असा रोखठोक प्रश्न आमदार अडसड यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वीरेंद्र जगताप यांना केला आहे.
प्रेस घेणं, काही कागदपत्र यायचे होते, माहिती यायची होती, त्याच्यामुळं थोडा उशीर झाला. परंतु त्या संदर्भात प्रेस घेण्याचं आयोजन केलेलं होतं. परंतु मध्यंतरी आमचे माजी आमदार श्री वीरेंद्र जगताप यांनी एक प्रेस घेतली सुतगिरणीच्या संदर्भात, म्हणजे ज्या काही आरोप केले, त्यामुळं या प्रेसशी संबंधितच तो विषय होता, म्हणून एकत्रितच त्या दोन्ही संदर्भात प्रेस घेऊन आपल्यापर्यंत माहिती द्यावी या उद्देशाने या प्रेसचं आयोजन केलेलं आहे. सर्वात आधी सुतगिरणीच्या संदर्भात मी आपल्याला माहिती देईन की ही सूत भाऊंनी रजिस्टर करून घेतली तेव्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार नव्हतं आणि त्या काळात मला वाटते भारतीय जनता पक्षाच्या एखाद्या नेत्यानं या सहकारामध्ये एखादी सुतगिरणी सुरू करण्याचं धाडस करावं अशी परिस्थिती नव्हती. त्यामध्ये जे लागणारं सहकार्य सगळ्या गोष्टी होत्या, परंतु सन्माननीय तेव्हा पवार साहेबांनी भाऊंच्या विनंतीला मान दिला, त्यांनी सांगितलं मी चांगलं करून दाखवेल, तेव्हा त्याची नोंदणी मिळाली, त्याचं कन्स्ट्रक्शन या सगळ्या गोष्टी, मशिनरी वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या आणि जे युनिट प्रोडक्शन खाली खाली हळूहळू यायला लागलं. तर आपल्या मतदारसंघातील गरीब गरजू लोकांना कुठंतरी रोजगार मिळाला पाहिजे हा एक चांगला उद्देश त्यामध्ये होता आणि शासनाचाही तो उद्देश धोरण होता. ग्रामीण भागामध्ये रोजगार उत्पन्न व्हावा आणि बेरोजगार तरुणांना रोजगार त्यांच्या हाताला मिळावा व त्यांची आर्थिक अवस्था कुठंतरी उंचावल्या गेली पाहिजे या उद्देशानं शासनाच्या धोरणानुसारच ते होतं. त्यानुसार भाऊंनी काम चालू केलं, सुतगिरणी उभी झाली. परंतु हे होत असताना ज्या पद्धतीनं शेवटी प्रत्येकाचं विजन वेगळं असते, प्रत्येक येणारा नेता, प्रत्येक येणारा सरकार या सगळ्या गोष्टी बदलत जातात आणि या सुतगिरणीला जे भागभांडवल मिळायला पाहिजे, सुतगिरणीच्या स्वतःच्या उभ्या केलेल्या भागभांडवलाच्या प्रमाणात 1:9 प्रमाण असं ते होतं. म्हणजे 5% जे सुतगिरणीचा जो प्रोजेक्ट होता त्या संपूर्ण प्रोजेक्टच्या 5% सुतगिरणीच्या सभासदांच्या माध्यमातून उभा राहायचा होता, 45% शासनाचं भागभांडवल आणि मग 50% वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध करून तो संपूर्ण प्रोजेक्ट उभा करावा, असं ते प्रोजेक्ट रिपोर्ट पूर्ण होता. परंतु आम्हाला जेव्हा ते पैसे मिळायला लागले, ते एकाच नऊ प्रमाणात एक नुसतं न मिळता टप्प्याटप्प्यानं थोडे थोडे, कुठं 10 लाख, कुठं 35 लाख, एखादे 1-2 करोड, असं करत करत ते एकूण 23 करोड मिळाले. परंतु एखादा प्रोजेक्ट उभा करायसाठी आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आपण त्या क्षेत्रात राहतो, आपला भाग पूर्ण होऊन सोबतच वित्तीय भागभांडवल घेतलं तरच तो प्रोजेक्ट एका वेळीस एका टप्प्यात पूर्ण क्षमतेने उभा होऊ शकतो. परंतु आमच्याच नाही, अनेक सूतगिरण्यांच्या बाबतीत हा प्रकार झाला. पैसे एकमुश्त न मिळाल्यामुळे टप्प्याटप्प्यानं थोडे थोडे मिळत गेल्यामुळे जवळपास तो 7-8 वर्ष असं ते हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्यानं प्रोजेक्ट उभा होत गेला.
प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.